तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात तीन महिन्यांपासून फरार असलेला आरोपी कृष्णा आंधळेला नाशिकमध्ये पाहिल्याचा दावा करण्यात येतोय. आज सकाळी गंगापूर रोड परिसरात दत्त मंदिर चौकात कृष्णा आंधळेला बघितल्याचा दावा काही स्थानिकांनी केलाय. एका मोटरसायकलवरती कृष्णा आंधळे आणि आणखी एक साथीदार सकाळी साडेनऊ वाजता दिसल्याचा हा दावा करण्यात आलाय. नाशिक पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. शिवाय परिसरातील इतर सीसीटीव्ही फुटेजही तपासले जात आहेत. सीसीटीव्ही फुटेज हे NDTV मराठीच्या हाती लागलेलं आहे. या एका फुटेजच्या आधारे तो कुठल्या भागामध्ये फिरतोय आणि कुठल्या भागात तो वास्तव्यास आहे हे समजण्यासाठी हे सीसीटीव्ही फुटेज पुरेसं आहे. आता याच आधारे याच भागातील इतर सीसीटीव्ही फुटेजही तपासले जात आहेत. तर नाशिकच्या गंगापूर रोड सुयोजित गार्डन इथनं आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे यांनी.
गंगापूर रोडवरील सुयोजी या बिल्डिंगमध्ये आपण बघू शकतो ही सीसीटीव्ही मधील हा जो पाठीमागे जो बाईकवर बसलेला आहे व्हाईट शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट हा कृष्णा आंधळे असं म्हटलं जात आहे. प्रत्यक्षदर्शी जे ॲडो ॲडव्होकेट बनकर यांनी सांगितलेले आहे. परंतु आता या संपूर्ण घटनेवर या ठिकाणी पोलीस देखील आहे. गंगापूर पोलीस स्टेशनचे मोतीलालजी पाटील पाटील सर, एक मिनिट तुम्ही या साईडला येऊन सांगा फक्त नेमकं काय कोणाला दाखवण्यात आलेलं आहे आणि किती वाजताची घटना आहे?
प्रत्यक्षदर्शी साक्षीदार जे बनकर साहेब आहेत, त्या बनकर साहेबांच्या सांगण्याप्रमाणे आपण सुयोजित गार्डन या ठिकाणावर C C T V footage C C T V footage check केले. त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये त्यांनी जो व्यक्ती पाहिला होता, ज्या वर्णनाचा व्यक्ती होता, त्या वर्णनाचा व्यक्ती आणि इसम आपल्याला सुयोजित गार्डन या ठिकाणी त्यांनी आम्हाला दाखवलं की अशाच्या वर्णनाची गाडी या ठिकाणावर पास होताना दिसत आहे. त्या त्या वर्णनाच्या गाडीचं सीसीटीव्ही फुटेज आम्ही या ठिकाणी प्राप्त करून त्या पद्धतीने पुढे सर्क्युलेट करून तो तपास पुढे चालू करू.
आपण ह्या याकरता आपण जे सकाळी नऊ ते सव्वा नऊची घटना यांनी सांगितली, आपण काही पथक रवाना केले का? कारण या ठिकाणावर मखमलाबाद रोड, गंगापूर रोड किंवा दरी मातोरी ह्या ठिकाणी वेगवेगळे हा रस्ता वेगवेगळ्या ठिकाणी जातो. एक्झॅक्ट आपण काय पथकाद्वारे
आम्ही तीन पथक रवाना केलेले आहेत. एक पथक मखमलाबाद रोडने आणि म्हसरूळ आणि परत त्यांच्या सांगण्याप्रमाणे कोणा कुणाला तरी दिसला तो नाशिक रोडला, त्या पद्धतीने तीन पथके आणि काही अंमलदार रवाना केलेले आहेत.
एकंदरीत आपल्या ह्या पाहणीतून काय वाटतंय तुम्हाला, हा कृष्णा आंधळे असेल का? एकंदरीत अंदाज आपला सांगा.
जोपर्यंत क्लिअर सीसीटीव्ही फुटेज मिळून येत नाही तोपर्यंत आम्ही काहीच सांगू शकत नाही. कुठून तरी आम्हाला सीसीटीव्ही फुटेज क्लिअर मिळालं किंवा तसा वर्णनाचा व्यक्ती मिळाला तर पुढील आपण आपल्याला सांगू.
आपण ह्यानंतर काही सीसीटीव्ही पुढील ह्या हद्दीतील काही तपासणी करता सुरू केलेले आहेत का? कारण कारण एक दोन ते तीन तास घटनेला झालेले आहेत, काही आपण तपासणी केली?
अगदी बरोबर आहे. या ठिकाणावरून जे सीसीटीव्ही सीसीटीव्ही फुटेज आहे, आमचे पुढचे जे अधिकारी अंमलदार पुढे गेलेले आहेत त्यांना ते सीसीटीव्ही फुटेज पाठवून त्या पद्धतीने पुढे शोध घेतो त्यांचा.
अच्छा, शोध घेतला जात आहे. आपण बघू शकतो हाच जो आहे तो सीसीटीव्ही फुटेज पूर्णपणे बघितला बघितला जात आहे आणि या पुढील पण जे तपासले जातील सीसीटीव्ही. आपल्यासोबत या ठिकाणी जे आंधळे जे कृष्णा आंधळेंना ज्यांनी सर्वप्रथम पाहिलं असे जे ॲडव्होकेट बनकर साहेब, काय सांगाल? आता आपण नुकतेच सीसीटीव्ही देखील दाखवला, काय सांगाल याविषयी?
सव्वा नऊ साडेनऊची जी घटना सगळ्यांसमोर मी सांगितली, पुन्हा सांगतो का, रोजच्या दरम्यान दत्त मंदिरापाशी मी तिथं दर्शनाला गेलो. नऊ वाजून छत्तीस मिनिटाला तिथं पोचलो आणि दोन इसम तिथं झाडाच्या बाजूला दिसले, उभे होते. ब्लॅक गाडी होती आणि दोघांनी मास्क घातलेले होते. मास्क घातल्यानंतर तो कृष्णा आंधळे त्यांनी मास्क खाली घेतला, मिशा दिसल्या त्याचे आणि टिळा घातलेला होता, टिळा लावलेला होता. विदिन अन सेकंड तो लगेच ओळखला मी का हा कृष्णा आंधळे. आणि मला आमची नजर झाली आणि तो हळूच गाडीत बसून तो निघून गेला. नऊ बेचाळीसला मी फोन केला गंगापूर पोलीस स्टेशनला, मी पाठलाग केला त्यांचा, पण ते पसर झाले. ते
मग तुम्ही आता हा सीसीटीव्ही दाखवल्यानंतर काय ॲक्शन,
सी सी टी व्ही जेव्हा आता पूर्ण जो काही तपास चालू आहे, जे वर्णन मी पोलीस पाटलांना सांगितलं, black shirt, white shirt, black pant, तेच वर्णन, ती गाडी पण दिसतीये, जे वर्णन सांगितलं ते सुद्धा दिसतंय. आता जो काही तपास ते करताय, ते पुढील तपासाला जी काही मदत लागेल ती मी आहेच.
म्हणजे तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे
दहा हजार टक्के
तो कृष्णा आंधळेचा असं?
तोच होता. आता पुन्हा बातमी अशी आली का नाशिक रोडला सुद्धा दिसला तो.
अच्छा, नाशिक.
आता दहा पंधरा मिनिटापूर्वीच फोन आला, परत सांगण्यात आलं का तो नाशिक रोडला सुद्धा दिसला.
ॲडव्होकेट बनकर यांचं म्हणणं आहे की तो शंभर टक्के तो हाच आहे संशयित आरोपी जो कृष्णा आंधळे. त्यांनी सीसीटीव्ही सुद्धा या सुयोजित गार्डनमधलं तपासणी केलेला आहे आणि या ठिकाणी पोलीस सुद्धा आता पुढील तपास करत आहेत. लवकरच या तपासावरून निष्पन्न होईल की हा कृष्णा आंधळेच आहे का, असेल तर त्याचा शोध नाशिकच्या संपूर्ण आता पोलीस टीम या ठिकाणी रवाना झालेले, पथक रवाना झालेले. शहरातील ज्या ज्या ठिकाणी तो ही बाईक दिसेल त्या त्या ठिकाणचे आता सीसीटीव्ही गोळा केले जातील आणि हा तपास केला जाईल. कॅमेरामन वैभव गुगेसह Kishor Belsare, N D T V Marathi, Nashik.